नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळची आठ वाजलेले आहेत. चला म्हणलं व्हिडिओ करूया आणि सकाळच्या आठ वाजताच्या टाईमला मी व्हिडिओ करायला घेतलेला आहे. तर काय चाललंय बघा की पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये वातावरण कसं आहे, दमट वातावरण आहे. म्हणजे इकडं तर पाऊस पडत आहे आणि इकडं तर ऊन होत लागत आहे आणि इकडं तर अशी भरपूर अशी सारी गरमी होत आहे. म्हणजे पाऊस म्हणाय जावा तर पाऊस नाही आणि उन्हाळा म्हणाय जावा तर उन्हाळा नाही. म्हणजे आहे तरी ऋतू कोणता? मे महिन्यामध्ये भरपूर पाऊस झाला आणि जून महिन्यामध्ये पावसाचा पत्ताच नाही. असा हा ऋतू बदलत आहे, बदलत. आता ऋतू बदलत आहे म्हणजे माणसं पण बदलायलेच ना. एवढा निसर्ग जर बदलत असेल तर माणसं बदलायला काय वेळ लागणार आहे का? माव माणसंही भरपूर बदलून गेले. माणसाला माणसाची माया राहिली नाही, माणसाला माणसाची किंमत राहिली नाही आणि माणसाला माणसाची किंमत नसल्यामुळं एकमेकामध्ये असा दुरावा निर्माण होत आहे. दुरावा. आपल्या बाजूच्याच घरी काय चाललेलं आपल्याला अजिबात माहिती नाही. का हो? कारण आपण एकमेकाला बोलणं बंद करून टाकलेलं आहे. हा मोबाईल येऊन माणसाला मुक केलंय, मोबाईलनं माणसाला मुक. आज गल्लीमध्ये जर सगळेजण गल्लीमध्ये जर छोटासा काही दुःखद घटना घडली तर पूर्ण गावाला समजत होतं, गावाला. आणि गाव सगळं तिथं गोळा होत होतं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होत होतं. पण आज काय करत आहोत आपण माहीत आहे? मोबाईलमुळं सगळ्यालाच कळाले, गल्ली मोहल्ल्यात देशात कळाले मोबाईलमुळं. पण स्वतः आपण तिथं उपस्थित राहायला आपल्याकडे वेळ नाही, त्यांच्या दुःखात सहभागी व्हायला आपल्याला वेळ नाही. आपण पळवाटा काढत आहोत, पळवाटा. आलो असतो पण काय करावं, टाईमच नाही. टाईम कधी राहणार आहे आपल्याला वर गेल्यावर? तर आपण त्यांच्या दुःखात सहभागी होत होतो. म्हणजे इतकं आपल्या एकमेकाच्या घरी जाणं येणं, त्यांच्या घरची काही गोष्टी आपल्याला माहीत असायच्या, आपल्या घरच्या काही गोष्टी त्यांना माहीत राहायच्या. गल्लीमधल्या, तुम्ही म्हणसाल शेजारच्या, नाही, गल्ली जर काही जर झालं, छोटी मोठी जरी गोष्ट झाली तर ती दिल्लीत कळत होती एकमेकाच्या एकमेकाच्या संपर्कानं. पण आज नाही. आज ऑनलाईन युग निघालंय. मोबाईलवर इथं घडलेली गोष्ट एका सेकंदात सगळ्या जगात समजून यायली, गोष्ट व्हायरल व्हायली. पण माणसं एकत्र यायला आहे का हो वेळ? अहो जिवंत माणसं एकत्र यावो, जिवंत माणसं एकत्र येऊन जिवंत माणसासाठी जिवंत माणसानं वेळ काढणं गरजेचं आहे. आणि तो वेळ म्हणजे आपला किमती वेळ आपल्याला पुढच्या व्यक्तीला द्यायचा आहे. आप मान्य आहे, युग ऑनलाईन निघालंय, तुमच्याकडे भरपूर कामं आहेत, एक व्यक्ती एकच काम करत नाही, त्यांच्या ते व्यक्ती आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी दहा दहा कामं करतात, त्यांना प्रेशर आहे, त्यांना वेळेचं बंधन आहे, त्यांनी वेळेची प्लॅनिंग केलेली असते दिवसा दिवसाची, महिन्याची, हे सगळंच मान्य आहे. पण हे सगळं करताना आपण जर एकमेकाला वेळ दिला, आपण जर एकमेकाला गेलं, तुमच्या नियोजनामध्ये ठरवा ना हो महिन्याला, तुमचं जे महिन्याचं शेड्यूल असते त्या शेड्यूलमध्ये नातेवाईकासाठी दोन चार दिवस ठर दोन दिवस तरी ठरवा ना नातेवाईकासाठी, एकमेकाच्या सुखादुखात सहभागी होण्यासाठी तुमच्या महिन्याच्या नियोजनमध्ये हे दोन दिवस आपल्या नातेवाईकासाठी. किती जरी कमवलं, किती जरी काही जरी केलं तर आपण आपल्या स्वतःसाठी किंवा आपल्या नातेवाईकासाठी, आपल्या मित्रमैत्रिणीसाठी जर आपल्याकडं टाईम जर नसल तर तुम्ही कितीही जरी उत्पन्न केलं, किती जरी कमाई केली तर कामाची आहे का? नाही, कामाची नाही. त्यामुळं काय करा माहीत आहे का, तुमचं जे शेड्यूल तुम्ही महिन्याचं बनवता, तुमच्या ज्या बिझी शेड्यूलमध्ये दोन दिवसाचं नियोजन करूनच ठेवा, म्हणजे तुम्हाला तकलीफ जाणार नाही. कारण कसं आहे, खर्च वाढला, खर्च वाढल्यामुळे उत्पन्न वाढवावं लागलं. पहिले दहा हजारामध्ये सगळे चार लेकरं, नवरा बायको हसी खुळी खुशीनं दहा हजारामध्ये जगत होते. आज दहा हजार त्यांचा महिन्याचा खर्च झालेला आहे. खर्च पोटपाण्याचं, कपडा लत्त्याचं, सुखादुखाचं वेगळंच आहे. म्हणजे काय झाले माहीत आहे का, आपला खर्च वाढलाय, खर्च. आणि खर्च वाढल्यामुळं आपल्याला पशुसारखे कष्ट करावं लागत आहेत, पशुसारखे. थोडेसे कम उत्पन्न करून आपल्याला बस होत नाही. आपला सगळ्याच शिक्षणाचा, कपड्याचा, लत्त्याचा, शानशोकाचा, खाण्यापिण्याचा, साधं राहणीमान, साधं खाणं पाणं होतं पहिले, पण आता त्या सगळ्याच गोष्टीचा खर्च वाढलाय. आणि त्या सगळ्याच गोष्टीचा खर्च वाढल्यामुळं कमवत्या माणसाची अशी पि चक्कीतल्या पिठासारखी अवस्था झालेली आहे, चक्कीतल्या पिठासारखी. त्याला त्याच्या डोक्यावर बर्डन आहे, बर्डन की मला इतके हजार रुपये मंथली कमवलेच पाहिजे. आणि तो बिचारा काय करणार हो, सगळ्याला गोळ्या मारत आहे, इकडं गोळी मारते, तिकडं गोळी मारते, तिकडं गोळी मारते, आणि असा पशुसारखा तो पैशाच्या मागं फिरत आहे, फिरत. आणि ते पशुसारखा फिरत असल्यामुळं त्या माणसाला काय होत आहे माहीत आहे की वेळच नाही. त्याला वेळ नसल्यामुळं तो काय करतो माहीत आहे का, जसा वेळ भेटल, जसं काही समजल, जशा काही गोष्टी सुखदुःखाच्या कानावर येतील तर तो पळवाटा काढतो, पळवाटा. पण मला या व्हिडिओमधून एकच.